शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या आपण या शेवग्याच्या प्लॉटमध्ये आहोत. ओडिसी तीन या जातीची आपण निवड केलेली आहे आणि इथून जो शेंडा आहे तो आपण खुडलेला आहे. आपण बघू शकता, हा शेंडा खुडल्यामुळे साईडला पानं व्यवस्थित वाढू लागलेली आहेत आणि आता फ्लावरिंग सुरू झालेले आहे. कारण सध्या शेवग्याला रेट खूप चांगले आहेत. अनेक शेतकऱ्यांचा दृष्टिकोन या पिकाविषयी भारत कृषी सेवेच्या माध्यमातून बदललेला आहे की याला जमीन कसलीही असू द्या, आपण आमचं नियोजन असेल तर आपलं पीक जे आहे जबरदस्त अशा प्रकारचं येणार आहे. कमी खर्चात, कमी पाण्यात आणि कमी खतामध्ये हे उत्पादन हे चांगलं येऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती अशी आहे की हा शेंडा इथं खुडल्यामुळं साईडला पूर्ण फांद्या वाढणार आहेत, झाड हे पूर्ण डेरेदार होईल, शेंगा काढत असताना मजुरं कमी लागतील, झाड मोडणार नाही. असं नियोजन असेल तर आपलं झाड, आपलं जी बाग आहे कित्येक वर्ष व्यवस्थित राहील. आपल्याला हे नियोजन कसं वाटलं आपण नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगावं. धन्यवाद.